आवर लोक. ओके आजान प्रीती, आता तुम्हाला दोघं आता गाडीत बसवला आता. हिथनं गावातनं बाहेर पडत तर तुम्हाला टेन्शन आहे आणि तिकडं जास्त तर अजिबात इकडं तिकडं बघू नका, गाडीतनं बाहेर उतरू नका. गाडी गावात पोचली थांबली की मग उतरा.
ती इथं खाली वाकून बस, कोणाला दिसायला नाही पाहिजे.
ए गाबड्यानो, ए गाबड्यानो, निघायचं निघायचं, चला. आला का तुम्हाला काय कळतं बिळतं का नाही? आला का तुम्ही शाळा पाणी सोडा, त्या पूर्ण चिडवत बसलाय लागा. हे ग बाई, तू उठ जा तिथे बस जा.
नाही, माझा आज येणार आहे.
बरं मशा, ही मुलगी एवढी सुंदर दिसते, येड्यागत का करते?
हा. अरे तुला काय सांगायचं, हिच्या पाठीमागे लय मोठी कहाणी, तुला सांगेल तेवढं कमी आहे बघ.
काय झालंय का बुलट ना तोंडात शब्द फुटणार.
बघ आता तुझं तूच.
बघ आता तुझं तुझ म्हणजे कसं वागतोस रे तू माझ्या संग? सात दिवस झाले तू माझ्याशी बोललायस का? तुला काही समजत नाही का का तुला प्रत्येक वेळेस तुझ्या मनातच खरं करायचं असतंय? आणि ती काय नवीन खूळ लावलंयस, पळून चल पळून चल. मला काही विचारणारी कोण नाहीत का?
मग प्रेम झक मारा करायचंच नाही, माहित आहे ना तुझ्या वडिलांना प्रेम हे आवडत नाही.
ए पाखरू, काय झालंय आज? रुसलंय बाबा कोण तर आमच्या.
ए काही पाखरू पाखरू लावलेस, माझं काहीतरी नाव आहे, मला नावानं हाक मार. आलायस तर आलायस आणि एकतर उशीर ना आलायस आणि वरून काय लावले पाखरू पाखरू पाखरू.
आणि आता घ्या डबान कामाला जावं म्हणत्यास, सकाळी आठला जातोय आणि संध्याकाळी नऊ वाजता येतोय. सारखं तुझं काम काम काम.
नुसतं काम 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 करताय. ती काम करताय म्हणून चार घास खायला मिळतात दोन टाइम, ती नाही दिसत बरं तुम्हाला. शेजार पाजारचं जरा बघा, त्यांची नवर ती बी सकाळी जाऊन संध्याकाळीच येते ती, आणि तुम्हाला काय धाड उठल्या आणि मला म्हणती प्रेम आहे प्रेम तुझ्यावर. हे असलं प्रेम होय? शंभडा बोलून दाखवायचं. कशी साथ देणार आहे बाबा काय माहिती.
ए बाय, गल्लीत कालवा करू नको, आधी गरज मला इथं राहावं वाटत नाही, राहतोय तर तुझ्यासाठी.
बरोबर. आता मी एक काम करते, सगळा पसारा व्यवस्थित लावते, झाडून बिडून काढते, मग आपण बाजारात जाऊया आणि भाजी भांडी काय पाहिजे ते घेऊन येऊया.
आता सगळी जिम्मेदारी तुझ्यावर आहे, तुला काय पाहिजे काय नको ते सगळं तुझे तू बघ.
बरं आजा प्रिया, मी जाऊ का? आता दोन दिवस झालं मी गावात नाही, आबाचा मला फोन आलाय कुठे गेलाय म्हणून. आत्ताच फोन आलता मला. जाऊ का मी? आणि काय लागलं बिगलं तर मला फोन करा, कळलं का? एका आठवड्याने मी वाटलं तर येतो इथं परत नंतर त्याला फोन करा अजय, काय लागलं तर. जाऊ का प्रिया? चला अजय.
आणि मित्रा thank you बरं का इथपर्यंत साथ दिल्याबद्दल.